नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेट एक्झामसाठी महत्त्वाचे असे प्रश्न पाहणार आहोत. येणाऱ्या एक्झामसाठी हे प्रश्न महत्त्वाचे असून तुम्हाला एक्झाममध्ये याचा नक्कीच फायदा होणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रश्न क्रमांक एक आहे, भारतीय संसदेत एकूण किती सभागृहे आहेत? भारतीय संसदेमध्ये एकूण किती सभागृहे आहेत? याचं उत्तर आहे एकूण दोन सभागृहे आहेत. भारतीय संसदेमध्ये लोकसभा आणि राज्यसभा हे दोन सभागृहे आहेत. पुढील प्रश्न आहे, झेंडू या फुलातील कोणता रंग नैसर्गिक रंगासाठी वापरला जातो? झेंडू या फुलातील कोणता रंग नैसर्गिक रंगासाठी वापरला जातो? याचं उत्तर आहे पिवळा रंग. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, I C S E शिक्षण मंडळाचे मुख्यालय कुठे आहे? I C S E शिक्षण मंडळाचे मुख्यालय कुठे आहे? याचा आन्सर आहे नवी दिल्ली येथे I C S E या शिक्षण मंडळाचे मुख्यालय आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, भारताचा पहिला उपग्रह कोणता होता? भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्ट होता. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? याचं उत्तर आहे जोग फॉल्स. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे जोग फॉल्स हा भारतामध्ये सर्वात उंच धबधबा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे लोहपुरुष म्हणून कोण ओळखले जातात? भारताचे लोहपुरुष म्हणून कोण ओळखले जातात? याचं उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचे लोहपुरुष म्हणून ओळखले जाते. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, डी आर डी ओची स्थापना कधी झाली? डी आर डी ओची स्थापना कधी झाली? पहा, डी आर डी ओची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्न साली झालेली आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय विज्ञान दिवस कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय विज्ञान दिवस हा अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पृथ्वीचं वायुमंडळ यामध्ये कोणता वायू सर्वाधिक आहे? पृथ्वीच्या वायुमंडळामध्ये सर्वात जास्त प्रमाणात सर्वाधिक वायू कोणता आहे? याचं उत्तर आहे नायट्रोजन. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे कृषी उत्पादन कोणते आहे? भारतातील सर्वात मोठे कृषी उत्पादन भात म्हणजेच तांदूळ आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारताचे सर्वोच्च नागरी सन्मान कोणता आहे? भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान कोणता आहे? याचं उत्तर आहे भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे.
पुढील प्रश्न आहे, माउंट एव्हरेस्ट कोठे आहे? ठीक आहे, माउंट एव्हरेस्ट जो आहे तो भारतामध्ये नाही तर तो नेपाळमध्ये आहे. लक्षात ठेवायचं आहे, नेपाळ या देशामध्ये माउंट एव्हरेस्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मनुष्याच्या शरीरातील सर्वात मोठे अंतर्गत अवयव कोणते? मनुष्याच्या शरीरामधील सर्वात मोठे अंतर्गत अवयव यकृत आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह कोणता आहे? पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह चंद्र आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? भारताचा राष्ट्रीय प्राणी हा वाघ आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचा पहिला I T hub कोणतं शहर मानले जाते? भारताचे पहिले I T hub कोणते शहर मानले जाते? उत्तर आहे बेंगलोर, म्हणजेच बंगळुरू शहर भारताचे पहिले I T hub शहर मानले जाते. पुढील प्रश्न आहे, भारतीय विज्ञान परिषद सर्वप्रथम केव्हा भरली? भारतीय विज्ञान परिषद ही सर्वात प्रथम एकोणीसशे चौदा साली भरली होती. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, युनिसेफ या संघटनेचे कार्य काय आहे? युनिसेफ या संघटनेचे कार्य मुलांचे कल्याण करणे आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय ध्वजातील अशोक चक्रात किती आरे आहेत? राष्ट्रीय ध्वजातील अशोक चक्रामध्ये एकूण चोवीस आरे आहेत. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, फेसबुकचे संस्थापक कोण आहेत? फेसबुकचे संस्थापक मार्क झुकरबर्ग आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिली महिला प्रधान महिला मुख्यमंत्री कोण होत्या? भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री या सुचेता कृपलानी होत्या. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, कोरडी जमीन यावर लागवड करण्यास उपयुक्त पीक कोणते आहे? याचा आन्सर आहे ज्वारी. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मध्ये मुलांना कोणत्या वयात शाळेत प्रवेश सुचवला आहे? राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार मुलांना कोणत्या वयात शाळेत प्रवेश सुचवला आहे? तर उत्तर आहे तीन वर्ष. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिली इंग्रजी शाळा कुठे स्थापन झाली? भारतातील पहिली इंग्रजी शाळा ही कोलकाता येथे स्थापन झाली. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, युनेस्कोचा जागतिक वारसा दर्जा लाभलेले महाराष्ट्राचे शहर कोणते आहे? युनेस्कोचा जागतिक वारसा दर्जा लाभलेले महाराष्ट्रातील स्थळ कोणते आहे? उत्तर आहे अजंठा लेणी. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेट एक्झामसाठी महत्त्वाचे क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. अशाच प्रकारच्या क्वेश्चनसाठी आणि टेस्ट सिरीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.